हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती. आणि जेवढे पण आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिला कोणतं पण ओकेजन बरोबर ध्यानात राहतं, बरोबर रांगोळी काढते ती.
आणि आमची आरूबाई इथं सायकल खेळू लागली, तर सायकल नको म्हणत होती, तर हे बघा सायकल पाडून देऊ लागली. तिला पाहिजे होतं ते वरचं ते फिरायचं पाहिजे होतं, इथं लपून बसायला लागली. आणि नाटकं असे करायली रडायचे, दाटमुठीच रडायली. अरे बाय तिथं रड रडत उभा राहिली. आता इकडं आवाज दिल्यावर येते, तिला म्हटलं देते काढून ये इकडं, तर लगे आली. तर आता पान कशी दाटमुठी रडत येते. आता लय शहाणी झाली, कळायला लागलं तो तो असं दाटमुठीचं रडती. तेव्हा कितीच नखरे येते पा. <laughs> मोबाईल पाहायला मोबाईल. तिला म्हटलं चल तुला आंघोळ घालते, तर इथं लपू लपू बसायला लागली. तेव्हा कशी नखरे चालू आहे आंघोळ करायला. इतकी मळती ना, नुसतं खेळत राहते. चहा दूध पिलेलं असतं काही असतं ना, ऐकतच नाही लवकर आंघोळ करायला. पहिले कंटाळा होता तिला आंघोळ करायला, पण आता भलताच कंटाळा यायला लागला. तेव्हा कशी लपायली, कशी नाटकं करायली. तेव्हा कसं बॉ बॉ खेळती. इथं घरचे हरभरे ना भिजत टाकले होते डाळ बनवण्यासाठी, क कोमट पाणी करून भिजत टाकले होते आणि गच्चीवर नेऊन वाळू घातले. डाळ संपली होती कारण आता. आणि इथं बीटरूट आणि दूध टाकून आहे ना फेस पॅक लावला मी. आणि हे ना ते हे गोंद कतिरा म्हणून आहे, तर माझ्या चेहऱ्यावर खूपच पिंपल्स यायले ना, तर त्याच्यामुळं ते थंड असतं म्हणजे ते शरीरासाठी, पण त्याला अजिबातच टेस्ट नाही आहे. चार पाच चमचे कसं तरी खावं लागतं, अजिबातच टेस्ट नाही आहे त्याला, एकदम प्लेन आहे आणि खूप चिकट आहे ते असं. पण पिंपल जाण्यासाठी काही ना काही करणंच आहे. आपल्या तिसीनंतर आहे ना आपल्या चेहऱ्यामध्ये म्हणजे आपली स्किनच आहे ना थोडं कॉलेजन कमी तयार करते, त्याच्यामुळं आपल्याला कोणते ना कोणते मास्क म्हणा किंवा काही सनस्क्रीन ते तर मॉइश्चरायझर तर डेली लावणंच पाहिजे, त्यामुळं आपला चेहरा डिहायड्रेट राहतो. आणि हे मीशोवरून आहे ना मी स्कर्ट ऑर्डर केलेलं होतं, मला आवडलेलं ॲक्च्युली ते, तर ऑर्डर केलं तर आज ऑर्डर आली होती त्याची. तर दोनशे काहीचं होतं ते, चाळीस की काय, तर त्या मानाने कपडा एकदम मस्त आहे. म्हटलं डेली यूजला ठीक आहे म्हटलं.
छान आला ना स्कर्ट?
हे बघा वेअर पण करून पाहिलं, खूप छान आहे.
मीशो प्रोडक्ट छान आहे ना डेली यूजला.
आमच्या गावाकडं आवडत नाही असे काही कपडे, पण मला आवडतात. आणि सोन्याचे भाव कमी होणार आहे, कमी होणार आहे अशी चर्चा होती, पण सोन्याचे भाव कमी होईन असं मला नाही वाटत. मी जेवढं सर्च केलं आहे त्यानुसार अजून एक लाखापर्यंत भाव जाण्याची शक्यता आहे. कारण अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पने काय हे केलं ना काहीतरी आता, तर ते कमी होणार तर नाहीच आहे म्हणे सोनं, अजून एक लाखापर्यंत जाणार आहे. आणि कुठंतरी सोन्याचा साठा सापडला असं पण ऐकण्यात म्हणजे आलं माझ्या, पण लगेच सापडला की लगेच आज सापडला की उद्या भाव कमी होणार आहे का? काय याचे कमी होते सोन्याचे भाव हो. जे जे आधीच आहे तेच जपा, काय याचं सोनं घेणं होणार आहे आता. आणि सोनं नाही बी घातलं तर काय फरक पडतो बरं? सोनं घालावं असं काही आहे का? सोनं घालण्याच्या नादात सोन्यासारखा निसर्ग फोडणं चालला. सर मी पाहू लागले त्या रील्समध्ये याच्यामध्ये, ते सोनं शोधण्यासाठी ते काढण्यासाठी पूर्ण डोंगर उकरायला लागले <laughs> सोन्यासाठी. काय होतं सोनं नाही घातलं तर काय फरक पडणार आहे सोनं नाही घातलं तर आपण, सांगा बरं. आणि आता याच्यात पण हैदराबादमध्ये चारशे एकर के काय जंगल, पूर्ण जंगल तोड केली, तिथले प्राणी जाळपोळ झाली, प्राणी मेले तिथले बरेचसे. म्हणजे असं निसर्गाशी छेडछाड करून काय भेटणार आहे आपल्याला? निसर्ग आणि आपण कनेक्ट आहोत. निसर्ग जर आपण नष्ट करायला गेलो ना तर निसर्ग आपल्याला नष्ट करण. तुम्ही सुनामी आणि हे सगळ्या गोष्टी, केदारनाथला पण मागं हे झालं होतं. ज्या ज्यावेळेस देवाचं येतं ना संकट, मग त्यावेळेस ते कोणालाच ऐकत नाही. त्यामुळं अशा काही क्रूर गोष्टी टाळल्या पाहिजेत. आता काय जगात हे असं सुरू आहे बापा. विनाशकाली विपरीत बुद्धी. आरुबाईचं चालले चिप्स खाणं, शाकाल झालंय तिचं टकलं करून आणलं पप्पानी काल. म्हणजे तिचे जावळं काढले ना त्याच्यानंतर एकदा पण तिचं टकलं केलेलं नाहीये. तर आज पहिल्यांदा केलं, अजून एक दोनदा करू म्हणलं तर चांगले असे दहा आठ केस येतील है ना. अ काय काय बाबांनी केले आणि कसे केले? छान छान केले ना, छान छान केले. हा छान छान तिथं केलं, हा तिथं केलं.
टकलं केलं का?
<laughs>
टकलं का
चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते.
डोक्याचं?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. एक रेसिपी ब्लॉग घेऊन यायचा आहे मला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काही विशेष नाही, आता उद्या रेसिपी ब्लॉग घेऊन येईन. आणि वेट लॉस करण्यासाठी ना मला ते धने, जिरे आणि ओवा भाजून मिक्सरमधून काढून ठेवायचे आणि ते एक चमचा आहे ना उपाशीपोटी प्यायचे, तर त्यांनी बरंचसं वजन कमी होतं म्हणतात. आता करून ट्राय करून तर बघायचे, तुमच्याशी पण शेअर करूनच वजन कमी झालं नाही झालं.
एकदा वजन काटून तुम्हाला वजन दाखवून आणि मी काय काय करते कमी झाल्यावर लक्षात येईल ना तुमच्या की होतंय बुवा कमी. एकदा वजन दाखवून मी तुम्हाला माझं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.